सर्वांना शरणू शरणार्थी. भारतातील प्रथम संसद भूमी मंगळवेढा या ऐतिहासिक भूमीवरील महात्मा बसवेश्वरकालीन मंगळवेढा हे पुस्तक पुढे आलेले आहे. अतिशय ऐतिहासिक अशी भूमी व हे पुस्तक या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. त्या पुस्तकाच्या माध्यमातून आपण मंगळवेढा, महात्मा बसवण्णा त्यांचा इतिहास जाणून घेऊ शकता आणि याच पुस्तकाच्या माध्यमातून व अनुभव मंटप मंगळवेढा माध्यमातून महात्मा बसवण्णा आंतरराष्ट्रीय स्मारक मंगळवेढा येथे करण्यासाठी महाराष्ट्र शासनाला अनुभव मंटप या पुस्तकाच्या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे. या पुस्तकातील एक छोटासा लेख आपण पाहूयात. महाराष्ट्र शासनाला विनम्र आव्हान. 12व्या शतकात मंगळवेढा राज्यात महात्मा बसवेश्वरांचे 21 वर्षे वास्तव्य होते. त्यांचे धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्य याच भूमीत झालेले होते. त्यांचे मामा बलदेवरस मंगळवेढ्यात मंत्री होते. त्यांच्या दोन्ही पत्नी मंगळवेढ्याच्याच कन्या होत्या. बसवेश्वरांची बहीण अक्का नागलंबिका व जावई शिवदेव हे सुद्धा मंगळवेढा येथेच राहत असत. कळचुर्य बिज्जळ राजाच्या मंगळवेढा राजधानीत समतावादी, बुद्धिप्रामाण्यवादी बसवेश्वरांनी विविध राजपदावरून समाजातील रूढ जातीभेद, चातुर्वर्ण्य, अस्पृश्यता, अंधश्रद्धा, कर्मकांड नष्ट करून साधी सोपी इष्टलिंग भक्ती शिकवली. स्त्री पुरुष साक्षरता, अर्थार्जनासाठी श्रम आणि समतेच्या अधिष्ठानावर विविध धार्मिक सामाजिक कार्य केली. 12व्या शतकातील बसवेश्वरांच्या मंगळवेढा येथील ऐतिहासिक वास्तव्याचा संदर्भ लक्षात घेऊन महाराष्ट्रातील समाजशोधकांच्या मंडळीत शासनाने महात्मा बसवेश्वरांचाही अंतर्भाव करून घ्यावा, अशी त्यांच्या अनुयायांची ही आग्रही मागणी आहे. राजधानी दिल्लीतील संसदेच्या परिसरात राष्ट्रपुरुष बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा 2003 साली उभारण्यात आलेला आहे. विधानभवन मुंबईच्या सेंट्रल हॉलमध्ये महात्मा बसवेश्वरांचे तैलचित्र लावून त्यांच्या समता कार्याला महाराष्ट्रानेही अभिवादन करणे औचित्याचे होणार आहे. ते केवळ कर्नाटकाचेच नाहीत तर अखिल भारताचे आहेत. जागतिक वारसा वस्तूंच्या यादीत वचनवाङ्मय. 12व्या शतकात बसवेश्वरांच्या शिकवणीतूनच अनुभव मंटपातील सर्व जाती स्तरातील अनेक स्त्रिया शरणेंनी आपली स्वानुभूती वचन काव्यातून अभिव्यक्त केलेली आहे. त्यात मानवतेची वीण घट्ट विणली. जगातील या स्त्रीवाङ्मयाने भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलेला आहे. भारतातील अनुभव मंटपातील आद्य स्त्री साहित्य किती उच्च पातळीवरील मानवाच्या सुखदुःखाचा विचार करीत होते, त्याची प्रचिती यामुळे जगाला येईल. आजही जगातील अनेक देशाला होणारा गुलामांचा क्रय विक्रय, काळे गोरेवाद, आर्थिक विषमता आणि स्तंदांध साम्राज्यवादाने निर्माण केलेली युद्धजन्य स्थिती इत्यादी नष्ट करून श्रमातूनच पृथ्वीवर स्वर्गसुखे निर्माण होतील. 12व्या शतकातील स्त्रियांचे वचन वाङ्मय आणि अनुभव मंटपातील लोकशाहीचा निकोप वारसा या मूल्यांचा जगाला उपयोग होईल. शासनाने यासाठी युनेस्को यासारख्या जागतिक संस्थांनी महात्मा बसवेश्वरांचे विचार व कार्य, शरणशरणींचे वचन वाङ्मय यांचा अंतर्भाव जागतिक वारसा वस्तूंच्या यादीत करावा. जगात समताधिष्ठित उदात्त विचारांचे अभिसरण झाल्यास जग अधिकाधिक सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. युनेस्कोच्या विश्वस्मृती रजिस्टरमध्ये वचनकाव्याचा अंतर्भाव व्हावा. युनेस्कोने भावी पिढ्यांच्या सोयीसाठी मौल्यवान दस्तऐवज सुरक्षित ठेवण्यासाठी 1992मध्ये जगातील प्राचीन महत्त्वपूर्ण अशा ऐतिहासिक दस्तावेजांची जपणूक शास्त्रोक्त पद्धतीने संरक्षण करण्याच्या उद्देशाने दस्तऐवज सहजपणे पाहता यावेत यासाठी विश्वस्मृती रजिस्टर तयार केलेले आहे. मौलिक सांस्कृतिक वारशाच्या स्वरूपात पुस्तके, हस्तलिखिते, मानचित्रे, छायाचित्रे, ध्वनी किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगचा समावेश केलेला आहे. सध्या त्यात 72 देशातील 570 दस्तऐवजांची संख्या झालेली आहे. त्यात वैज्ञानिक क्रांती, इतिहास काळात महिलांचे योगदान, भारतातील भरतमुनीचे नाट्यशास्त्र, श्रीमद भगवद्गीता इत्यादी ग्रंथाचा समावेश केलेला आहे. महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात स्थापन केलेल्या अनुभव मंटपातील शरणशरणींनी कन्नड भाषेत अत्यंत मौलिक स्वानुभूतीपर आधारित वचनकाव्य रचलेली आहेत. काळाच्या पार्श्वभूमीवर मंगळवेढा कल्याण येथील शरणींनी लिहिलेले वचनवाङ्मय जगातील आद्य स्त्री वाङ्मय होय. कर्नाटक विद्यापीठ धारवाड या विद्यापीठाच्या ग्रंथालयात ताडपत्रावरती दुर्लभ व ऐतिहासिक असे स्त्री विरचित वचनकाव्य वैश्विक वाङ्मयात अंतर्भाव होण्याच्या योग्यतेचे असल्यामुळे त्यांच्या जपणुकीसाठी महाराष्ट्र व कर्नाटक शासनाने ते युनेस्कोकडे पाठवावे, म्हणजे जगातील अभ्यासकांना भारतातील या समृद्ध संस्कृतीचा परिचय होईल आणि मंगळवेढा या ठिकाणी वचन विद्यापीठ व महात्मा बसवण्णा आंतरराष्ट्रीय स्मारक आणि अनुभव मंटप निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने योग्य ती पावले उचलावीत, हीच विनंती. शरणू शरणार्थी.